महाशिवरात्र उत्सवात गोरक्षनाथ मंदिरात भव्य दीपोत्सव, रुद्राक्ष अभिषेक व महाप्रसादाचे आयोजन. साक्री तालुक्यातील कळंभीर गावाजवळील गोरक्षनाथ मंदिर मस्तनाथ आश्रम येथे महाशिवरात्रीनिमित्त विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. महाशिवरात्रीच्या दिवशी सायंकाळी साडेसहा वाजता एक हजार आठ दिव्यांनी दीपोत्सव साजरा करण्यात आला आहे. मंदिर परिसर प्रकाशमय झाला होता. त्यानंतर रात्री आठ वाजता संध्या आरती व आलेल्या भाविकांसाठी दोन क्विंटल फराळाचे आयोजन करण्यात आले. रात्री नऊ ते बारा वाजेपर्यंत शिवलिंगावर रुद्राक्ष अभिषेक व एक हजार आठ बेलपत्र अर्पण करून महादेवाची आराधना करण्यात आली. दुसऱ्या दिवशी सकाळी नऊ वाजता हवन, यज्ञ, महाआरती आणि गुरुपूजन पार पडले. मंदिराचे मठाधिपती महंत योगाचार्य दीनानाथजी महाराज व शिष्य योगी सिद्धनाथजी महाराज बाबाजी यांच्या शुभ हस्ते पस्तीसशेहून अधिक भाविकांना मोफत रुद्राक्ष वाटप करण्यात आले. महंत योगाचार्य दीनानाथजी महाराज यांनी गेल्या अनेक वर्षांपासून निशुल्क रुद्राक्ष वाटपाचा संकल्प पाळला आहे. मागील चार वर्षांपासून ज्या ठिकाणी धार्मिक कार्यक्रम होतो तेथे बाबाजी मोफत रुद्राक्ष वाटप करतात. महाशिवरात्री उत्सवानिमित्त महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते, ज्याचा अनेक भाविकांनी लाभ घेतला. या पवित्र पर्वावर गोरक्षनाथ मंदिरात पार पडलेले विविध धार्मिक कार्यक्रम भक्तांसाठी विशेष आध्यात्मिक अनुभव ठरले.